बस स्थानकातून तीन मुली अचानक बेपत्ता झाल्याची धक्कादायक बातमी समोर येते. टेक्निकल क्लासला जात असल्याचं सांगून घरातून निघालेल्या या तिन्ही मुली बस स्थानकात शेवटच्या दिसल्या आहेत. मात्र त्यानंतर त्यांचा कोणताही पत्ता मिळाला नाहीये. या घटनेमुळे परिसरामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. तेजस्विनी वसुले, सानिका ताडे आणि चंचल मोहे अशी या तिन्ही मुलींची नावं आहेत आणि सोळा वर्षांच्या या मुली अचानक बेपत्ता झाल्याची बातमी समोर येते. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव गावातील या मुली आहेत. नेहमीप्रमाणे त्या टेक्निकल क्लाससाठी घरातून निघाल्या, मात्र काही मैत्रिणींनी त्यांना जळगाव जामोद बस स्थानकामध्ये पाहिल्याचं सांगितलंय. त्यानंतर त्या कुठे गेल्या याचा कोणताही पुरावा अजूनही समोर आला नाहीये. मुली परत न आल्याने त्यांच्या पालकांनी जळगाव जामोद पोलिसांशी संपर्क साधला साधला आणि पोलिसांनी तातडीने त्यांची शोध मोहीम राबवली. मात्र या तिन्ही मुली कुठे गेल्यात याचा अजूनही पत्ता समोर येत नाहीये. त्यामुळे पोलिसांसमोर मुलींना शोधण्याचं एक मोठं आव्हान समोर दिसत आहे. अल्पवयीन मुलींचा पत्ता न सापडल्याने आणि किंवा जबरदस्ती किंवा फूस लावून येण्याची शक्यता तपासातून दिसून येते असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध अपहरणाचा गुन्हा देखील दाखल केलाय. या तिन्ही अल्पवयीन मुली रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याने परिसरामध्ये मोठं चिंतेचं वातावरण पसरलंय. दरम्यान या तिन्ही मुली ज्या शाळेत शिकत होत्या त्या शाळेच्या व्यवस्थापनाने तिन्ही मुलींच्या पालकांना शाळेत बोलावलं होतं. या तिन्ही मुलींना ही माहिती मिळाल्यानंतर त्या अचानक बेपत्ता झाल्याची माहिती आता समोर येते. धक्कादायक म्हणजे तिन्ही मुलींनी बँक पासबुक सोबत नेल्याची माहिती सुद्धा आता समोर येते असं पोलिसांनी म्हटले. आणि आता या प्रकरणात नेमकं काय समोर येणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.